बॉलिवूड अभिनेता सुनील शेट्टीची मुलगी अथिया शेट्टीने दोन महिन्यापूर्वी चोवीस मार्च दोन हजार पंचवीसला एका गोंडस मुलीला जन्म दिला. याबाबत तिने सोशल मीडियावर आपल्या चाहत्यांबरोबर ही गोड बातमी शेअर केली. मात्र आता आणखीन एक बातमी अथियाची समोर येते. ही बातमी खरं तर सुनील शेट्टीने शेअर केली आहे. सुनील शेट्टी यांनी आपल्या अभिनयाद्वारा इंडस्ट्रीत चांगलंच भक्कम स्थान निर्माण केलं. आजवर त्यांनी अनेक हिट सिनेमे देत प्रेक्षकांचं मनोरंजन केलं. वडिलांच्या पावलावर पाऊल ठेवत त्यांची मुलगी अथिया आणि अहाना यांनीसुद्धा या क्षेत्रात येण्याचा निर्णय घेतला. मात्र आता आई झाल्यानंतर बत्तीसाव्या वर्षी अथियाने बॉलिवूड सोडण्याचा निर्णय घेतला आहे. एका मुलाखतीत सुनील शेट्टी यांनी याबद्दल माहिती दिली. यावेळी त्यांनी त्यांची मुलगी अथियाने तिचं करिअर सुरू ठेवण्यात तिला रस नाही असं सांगितलं. एवढंच नव्हे, या सगळ्यापासून तिला दूर राहायचं आहे असं तिला सोयीस्कर वाटतं. एवढंच नव्हे तर तिला अभिनय क्षेत्रातून माघार घेण्याचा निर्णय तिने स्वतःहून घेतल्याचं देखील सुनील शेट्टी यांनी सांगितलं. सुनील शेट्टीच्या मते अथियाला तिच्या शेवटच्या चित्रपटानंतर काही चित्रपटाबद्दल विचारणा झाली, परंतु तिने कोणतेही सिनेमे स्वीकारले नाहीत. सुनील शेट्टी म्हणाले, मुलगी अथियाने मला सांगितलं, बाबा मला यापुढे चित्रपटात काम करायचं नाही आणि मी निघून गेली. तिच्या या निर्णयाचा मी आदर करतो. तिनेही इतरांचं न ऐकता स्वतःच्या मनाचं ऐकलं. ही चांगली गोष्ट आहे. तिला तिच्या आयुष्यातील सर्वोत्तम भूमिका मिळालेली आहे, ती म्हणजे तिच्या आईची भूमिका आणि तिला ती भूमिका खूप आवडते. दरम्यान अथियाने दोन हजार पंधरामध्ये सलमान खानच्या प्रोडक्शनच्या हिरो या सिनेमातून अभिनय क्षेत्रात पदार्पण केलेलं. या चित्रपटातून सूरज पांचोलीने देखील पदार्पण केलं होतं. त्यानंतर तिने फक्त दोन चित्रपट केले, मुबारक आणि दुसरा मोतीचूर चकनाचूर. अथियाच्या या तिन्ही चित्रपटाचा म्हणावं तसा प्रतिसाद मिळाला नाही. त्याचबरोबर नवाबजादे या सिनेमातील एका गाण्यातही तिने खास भूमिका साकारली. अथियाच्या वैयक्तिक आयुष्याबद्दल सांगायचं झालं तर तिने क्रिकेटर के एल राहुलबरोबर तेवीस जानेवारी दोन हजार तेवीसमध्ये लग्न केलं. त्यानंतर चोवीस मार्च रोजी तिने आपल्या पहिल्या अपत्याचं स्वागत देखील केलं. तिच्या मुलीचं नाव इवारा असं तिने ठेवलं आहे. त्यामुळे अथियाने आता अभिनय क्षेत्राला रामराम ठोकला असं म्हणायला काहीच हरकत नाही. खरं तर तू एका खूप नव्या चांगल्या भूमिकेत पदार्पण केलेस, ती म्हणजे एका आईच्या भूमिकेत. छोट्या छोट्या गोष्टी खरंच खूप अनुभवण्यासारख्या आहेत आणि त्या तू आता अनुभवणार आहेस. एकूणच तुम्हाला आमचा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तसंच बेल आयकॉनवर क्लिक करा जेणेकरून पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सहज मिळेल. मराठी आणि हिंदी सिनेसृष्टीतील बातम्या, अपडेट आणि गॉसिपसाठी फॉलो करा Hunch Media.